मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
नमस्कार, SK9 YEOLA न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता एक आनंदाची बातमी आपण SK9 YEOLA न्यूजवर पाहत आहोत. इंधन वाहतूक करणाऱ्या चालक मालकांचा संप अखेर आता मागे घेण्यात आलेला आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांची शिष्टाई आता फळाला आली आहे. नाशिक जिल्ह्यातील मनमाड पानेवाडी येथील इंधन प्रकल्पातील टँकर चालकांनी काल संप पुकारला होता. या संपामुळे इंधन तुटवडा निर्माण होईल या धास्तीनं दुचाकी व चारचाकी वाहनधारकांनी सर्वच पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लावल्या होत्या. याची गंभीर दखल जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी घेत तात्काळ मनमाड येथे भेट देऊन भारत पेट्रोलियम, हिंदुस्तान पेट्रोलियम, इंडिया इंडियन oil या तिन्ही कंपन्यांचा पुरवठा सुरू करण्याबाबत मध्यस्थी केली. यानंतर इंधन चालक इंधन वाहतूक चालकांचा काय म्हणणे आहे ते जिल्हाधिकारी यांनी मानून ऐकून घेतले आणि यावर तोडगा काढण्यात आला. तसेच इंधन चालकांच्या सुरक्षेबाबत पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनीही आश्वस्त केल्यामुळं अखेर हा संप मागे घेण्यात आलेला आहे. त्यामुळं वाहनधारकांना आता दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इंधन परिस्थिती आता पूर्वपदावर येणार आहेत. SK9 YEOLA न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
सर्व ड्रायव्हर्स आणि ट्रान्सपोर्टर आणि त्यांचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते. अ, पोलीस प्रशासनतर्फे माननीय एस पी साहेब आणि जिल्हा प्रशासनतर्फे मी इथे होतो. आम्ही अ, त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचे पॉईंट्स होते ते आम्ही बरोबर बसून ऐकून घेतले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या जे समज होती, जे आम्ही आम्हाला जे कळलेलं आहे, आता जे जे विषय त्यांचे होते ते समजून सांगण्याच्या आणि अ, प्रशासनाला किंवा केंद्र शासनाला ते जे त्यांची मागणी आहे किंवा त्यांचे संशय आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते कसा मांडले जाते त्याबद्दल त्यांना आश्वासन दिलेलं आहे. ते आता काम करण्यासाठी तयार झालेले आहे. आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे परत की जसा शिस्तपणे आणि त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे तसाच आता ते कामावर सुद्धा खूप शिस्तपणाने जातील आणि काम सुरू करतील.
म्हणजे इंधन पुरवठा आज आत्तापासून सुरू झालेला आहे असं म्हणायला काय हरकत?
येस येस हां, सुरू झालं. आणि त्याच्यासोबत माझी हेच विनंती सर्व लोकांना सुद्धा राहील की आपण आता पॅनिक करू नका. हे म्हणजे जे काल पण खूप मोठी रांगे होती तसा करू नका. आता ते व्यवस्थित होणार आहे. विदिन ट्वेंटी फोर आवर्स हे जे आहे आपला जसा पूर्वीसारखा होता तसा प्रकारचा सप्लाय आणि जे तिकडे आहे पेट्रोल पंपावर सप्लाय, जे बाकी कन्झ्युमरसाठी सप्लाय असते ते चालू होतील आणि आपण म्हणजे सर्व लोकांनी ह्यामध्ये काही पॅनिकच्या हे, हे करू नये.
सर, पण यामध्ये जर आपण बघितलं तर म्हणजे यांचे नक्की.
नाही, ह्यांची दोन ते तीन मागणी जे त्यांची दोन ते तीन मागणी होती. पहिली पहिली मागणी तर त्यांची होती जे आता केंद्र शासनाकडे जे हे आहे, म, नवीन जे अ, संहिता आहे, दंड संहिता आहे, त्यामध्ये अ, एक दोन सेक्शन आहे ज्यामध्ये ड्रायव्हर्सला असं वाटत होता की हे थोडं अन्यायकारक आहे असं त्यांना वाटले किंवा त्यामध्ये काय गैरसमज आहे.
नाही, थोडंसं तिकडे.
तर आम्ही त्यांना स- इथे सांगितलेलं आहे की त्या विषयाबद्दल जे त्यांची त्यांची गैरसमज आहे किंवा हे त्याच्यासाठी आणखी एक वर्कशॉप घेतला जाईल. त्यामध्ये त्यांचे प्रतिनिधी किंवा कोणी इच्छुक असेल ते ह्या विषयाबद्दल चर्चा करतील. त्यांना बरोबर सा अ, सांगितलं सुद्धा जाईल की ह्यामध्ये क- काय हेतू आहे, त्याचा अर्थ काय आहे. कधी कधी जे कायदा असते त्यामध्ये थोडीशी म्हणजे इंटरप्रिटेशनमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा असा वा वाटत असेल ते वर्कशॉपच्या माध्यमातून, क्लासेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना श- हे पण करू, त्यांचे जे गलतफहमी आहे किंवा त्यांचे जे मिसअंडरस्टँडिंग आहे ते पण हे करू. आणि दुसरा त्यांच्या होता केंद्र शासनाकडे पाठवा, जे त्यांची अडी अडचणी आहे ते आम्ही आजच लगेच ते शासनाकडे पाठवणार आहे.
जे ट्रान्सपोर्टर्स आणि चालक आहेत अ, त्यांना ही गोष्ट समजावून सांगण्यात आलेली आहे. आता त्यांनी काम करायचं मान्य केलेलं आहे. टँकर्स जे आहेत ते आता फिलअप होऊन आपापल्या ठिकाणी रवाना होतील. थोडीशी भीती त्यांना अशी आहे की मार्गामध्ये कुठं त्यांना काय अडवून काही गैरप्रकार होऊ शकतील का? या संदर्भामध्ये मी स्पष्ट करू इच्छितो की सकाळपासूनच आम्ही याच्यामध्ये अ, संपूर्ण जे आपले हायवेज आहेत आणि रस्ते आहेत त्याच्यावरती पेट्रोलिंग ठेवलेली आहे. आमच्याकडे असं कुठलंही स्पेसिफिक इनपुट नाही, तरी देखील आम्ही याची पूर्णपणे काळजी घेतो आहे आणि कुठलीही अ, जी वाहतूक व्यवस्था आहे त्याला काही अडथळा होणार नाही याच्यासाठी आम्ही दक्षता घेतो आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मेसर्स बनकर पाटील पेट्रोलियम संचलित Reliance Jio petrol pump. Yeola शहरात पहिल्यांदाच रिलायन्स कंपनीचे दर्जेदार ॲक्टिव्ह टेक्नॉलॉजीयुक्त पॉवर पेट्रोल आणि डिझेल आता मार्केट रेटमध्ये. ठिकाण Reliance Jio B P petrol pump, Nagar Manmad महामार्ग, बाभुळगाव खुर्द, तालुका येवला, जिल्हा नाशिक.